ते डान्स कुठले पण नंबर घेतला असं काय नाही. सांगितलं घेऊन गेलो बोल घेऊन गेलो बोलले तुम्हाला पण लवकर. हां हां.
सुनो सुनो, ऐका ऐका, एका नौजवानाची कहाणी आम्हा चिंबुकल्यांच्या जुबानी. एक था अलबेला, मस्ताना, दीवाना. मित्रांचा जिवलग मित्र म्हणजेच यारो का यार. दुसऱ्यांची नेहमी मदत करणारा. पढ़ाई के साथ साथ नौकरी भी करने वाला. कष्ट करून व ऑफिसमध्ये काम करून बहिणीला शिकवणारा. घर का बडा बेटा, माँ का दुलारा. अशी ही गोष्ट आहे नौकर नावाच्या नौजवानाची.
बस इकडे बघ.
एक था, एक था, एक था.
लवकर लवकर लवकर.
हे देवा, हा दिवस का आला?
आई, डबा झाला का? ऑफिसला जायला उशीर होत आहे.
हो हो बाळा, झाला. दादा दादा, संध्याकाळी लवकर ये हा, आज रक्षाबंधन आहे, राखी बांधायची आहे ना?
हो गं ताऊ, येतो.
हे घे रे बाळा डब्बा. अरे हेल्मेट तर घेऊन जा रे.
इकडे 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 ए क्रियांश
आई, उशीर होत आहे, जाऊ दे.
देवा, आज हा परत हेल्मेट घेऊन नाही गेला.
इकडे आहे.
हॅलो, हाँ निकल गया हूँ मैं, बस पहुंचने वाला हूँ. अरे अरे हाँ, बस पहुंच रहा हूँ. गाडी चालवताना फोनचा वापर नको करू.
अरे, काही नाही होते.
ए क्रियांश इकडे आहे. ए इकडे इकडे. हा मम्मी आले का?
Sorry, he is no more.
येते ना पप्पा? तो डान्स डान्स डान्स.
आज तुम्ही ही जी घटना पाहिली, अशी ही एकच घटना नाही, तर आपला संपूर्ण भारतात घडणारी घटना आहे. भारतात रोज ॲक्सिडेंटची संख्या तब्बल दीड लाखापेक्षा जास्त आहे आणि बहुतेक ॲक्सिडेंट तरुणांसोबत होतात. का? कारण आजकाल फॅशनमुळे हेल्मेट घालणं घालत नाहीत.
ए डीजे बघा, डीजे डीजे
साठच्या स्पीडवर गाडी ड्राईव्ह थांबून मरणला मिठी मारणे हा एक खूप मोठा वेडपणा आहे की नाही?
अगर बाइक से सवारी करना है मंजूरी, अगर बाइक से सवारी करना है मंजूरी, तो हेलमेट भी पहनना है ज़रूरी, हेलमेट भी पहनना है ज़रूरी. If you want to live with your family and friends, if you want to live with your family and friends, then take in your mind, then take in your mind to wear helmet, to wear helmet. आयुष्यभर हवा आहे आपल्या लोकांचा साथ, आयुष्यभर हवा आहे आपल्या लोकांचा साथ, तर हेल्मेटची सोय करून घ्या खास, हेल्मेटची सोय करून घ्या खास. आज येथे उपस्थित सर्व दादा काका व ताई काकांना आणि प्रत्येक वाहन चालकांनी स्वतःचा जीव धोक्यात न घालण्याची आमच्यासोबत शपथ घ्यावी. चला तर मग शपथ घेऊ. आम्ही आज ही शपथ घेतो की
आम्ही आज ही शपथ घेतो की आम्ही
आम्ही सडक सुरक्षा नियमांचा
सडक सुरक्षा नियमांचा प्रामाणिकपणे
प्रामाणिकपणे पालन करणार.
पालन करणार.
आम्ही नेहमी ड्रायव्हिंग करताना
आम्ही नेहमी ड्रायव्हिंग करताना
हेल्मेटचा वापर
हेल्मेटचा वापर करणार.
करणार. आम्ही बिना
आम्ही बिना
ड्रायव्हिंग लायसन्स
ड्रायव्हिंग लायसन्स व
व बिना हेल्मेटचे
बिना हेल्मेटचे वाहन
वाहन नाही चालवणार.
नाही चालवणार.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे गणपती बाप्पा.
जय. जय. मातरम. मातरम. मोरया.
वा वा वा, आपल्याला एक सुविचार देणारा असा एक परफॉर्मन्स होता. फक्त त्यांनीच शपथ घेतली, पण बाकी.